मी आणि माझा पूर्ण विभाग पुढे या संदर्भातली काही माहिती मला आपल्याला द्यायची आहे आजपर्यंत जे अर्ज आम्हाला प्राप्त झाले होते महाविकास आघाडी आजपर्यंत अर्ज प्राप्त झाले होते ते चार हजार चारशे अकरा ते अर्ज प्राप्त झाले होते आणि आता आतापर्यंत आम्ही चार हजार त्रेपन्न अर्ज हे निकाली काढलेले आहेत निकाली काढण्याचं पर्सेंटेज जवळजवळ श्याऐंशी टक्के आज देखील जो आम्ही कार्यक्रम घेतला होता तो एकूण अर्ज ऑनलाईन आमच्याकडे पाचशे एकोणीस प्राप्त झाले होते त्याच्यामध्ये एकशे एकोणीस पुणा पासष्ट नाशिक एकशे साठ अहमदनगर तंत्र शिक्षणाचे पंचावन्न पुणे पंधरा असे तंत्र शिक्षण आणि उच्च शिक्षण जवळजवळ नऊशे वीस अर्ज ऑनलाईन पद्धतीने त्यापैकी सातशे पन्नास अर्जावर आम्ही सकारात्मक निर्णय घेतले आजच्या आमच्या कार्यक्रमामध्ये अनुपदेण्यात आले त्यामध्ये पुण्यामध्ये आणि नाशिक मध्ये वैद्यकीय जे असतात त्यांच्या कॅम्प मध्ये पुण्याची बारा नाशिकचे आठ आणि अहमदनगरचे चार चोवीस लोकांची बोल पिलं आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही भविष्य निर्माण निधी जो होता त्याचा परतावा दोनशे अठ्ठावीस लोकांना त्याच्यानंतर भविष्य निर्माण निधीचे पाचशे एकवीस विवरणपत्र आज आम्ही त्याचं वाटप केलं काही कॉलेजेसना देखील त्यांचे जे प्रश्न होते ते देखील आम्ही पुरवण्यामध्ये आणि हेच कामकाज करत असताना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ त्याला एक पत्र शासनाकडनं आलेलं होतं सावित्रीबाई फुलेच स्मारक करण्याच्या संदर्भात आज तो आम्ही विद्यापीठाबरोबर निर्णय घेतला जे पत्र महाराष्ट्र शासनाकडनं स्मारक उभारण्याचा आलेला आहे त्याचा प्रस्ताव तो शासनाकडे पाठवलेला होता तो तात्काळ प्रस्ताव प्रशासनानं शासनाकडे जर पाठवला त्याला देखील निधी उपलब्ध करून देण्याची भूमिका शासन स्तरावर घेतलेली आहे एक दहा दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे अन्न पुरवठा मंत्री आदरणीय छगन यांनी मला वाटतं विद्यापीठाला भेट दिलेली होती मी इमारण देखील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी प्रस्ताव हा शासनाकडे सादर करणं आवश्यक आहे प्रस्ताव आता काही दिवसातच विद्यापीठ आमच्याकडे सादर करणार दुसरी एक महत्वाची भूमिका जी आहे ती त्याच्या बाबतीत पुणे विद्यापीठाचं मी बोलत करतो की पुणे विद्यापीठाची शैक्षणिक म्हणजे एज्युकेशन सिस्टिम शैक्षणिक दर्जा हा इतका मोठा आहे की परदेशात अभ्यासक्रम सुरू करावा अशी मागणी होती आणि आजच्या बैठकीमध्ये पहिली जी विद्यापीठाबरोबर बैठक झाली त्याच्यामध्ये लोहा बदला पुणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा अभ्यासक्रम सुरू करण्याची मान्यता जी आवश्यक होती ती देण्याचा निर्णय देखील आमच्या विभागाने गेले सात आठ वर्षापूर्वी यशोधराव मुक्त विद्यापीठानं दोन कोटी वीस लाख रुपये भरून बालेवाडीला बाले एक जागा घेतली आपल्याला माहित असेल की यशवंतराव मुक्त विद्यापीठ अस मुख्य सेंटर जे आहे ते नाशिकमध्ये आहे आणि त्या ऍक्ट मध्ये अशी आहे की त्याचा विस्तार करण्यासाठी उपकेंद्र स्थापन केली पाहिजे तर ती उपकेंद्र स्थापन करत असताना फक्त जागा लागल्या पण तिथे बांधकाम काही झालेलं नव्हतं म्हणून चार ठिकाणी सुरुवातीला ही उपकेंद्र उभारण्याचा निर्णय घेतला त्याच्यामध्ये पुण्या पुण्यासाठी आम्ही दहा कोटी रुपये खर्च करतोय औरंगाबादला और ऑलरेडी और जागा आहे तिथे देखील पैसे खर्च करतोय कोकणात रत्नागिरीमध्ये दहा कोटी रुपये खर्च करून करतो यशोधरामुक्त विद्यापीठाचा सेंटर आम्ही उभारतोय आणि नांदेडला ना लावलं आणि ही सेंटर उपयुक्त करत असताना याच्या बरोबर अजून एक सेंटर उपकेंद्र आम्ही सुरू करतो या चार ठिकाणी ते म्हणजे नागपूरच्या जे रामटेक आहे कवी कुलदूर पालिदास संस्कृत विश्वविद्यालय जे आमचं आहे जे संस्कृत भाषा आणि देशातल्या ज्या ज्या प्राचीन भाषा आहेत त्याच्यावर रिसर्च करण्यासाठी उभं केलेला आहे तर त्यांचं उपकेंद्र देखील पुणे रत्नागिरी नांदेड आणि औरंगाबाद या ठिकाणी सुरू करण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि या वर्षापासून सुरू होती अशा पद्धतीचा निर्णय देखील राज्य बैठकीमध्ये केलेला आहे

प्राध्यापक भरतीचा एक मोठा प्रश्न महाराष्ट्राच्या समोर उभा आहे चार मेच्या पत्रानं मी भरती थांबलेली आहे आजच माझं महाराष्ट्र राज्याचे फायनान्स मिनिस्टर म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री अजित दादांची चर्चा झाली संविधानानं पद प्राचार्यांची पद आणि प्राध्यापकांची पद ही भरण्याची मोहीम देखील लवकरात लवकर सुरू करण्याचा निर्णय आम्ही घेतलं थोडा उशीर एवढ्यासाठी झालाय की भरती करत असताना सतरा सालच्या प्राध्यापकांची जी काही होता पद होती त्याच्यानंतर तीन वर्ष गेली आहे आणि म्हणून या पंधरा दिवसात पुन्हा एकदा महाराष्ट्रात नक्की किती पद भरायची प्राध्यापकांची हे देखील सर्वेक्षण करायचं सुद्धा आम्ही सात आठ दिवसांमध्ये दिल्या होत्या आणि पहिली भरती ज्या ठिकाणी विषयाला ना प्राध्यापकच नाही ज्या महाविद्यालयामध्ये ज्या विषयाला प्राध्यापकच नाही अशा ठिकाणच्या भरतीपासून आम्ही सुरू करणार आहोत चाळीस टक्क्यांची सध्याची जी भरती आहे ती शंभर टक्क्यापर्यंत कशी नाही दुसरी भूमिका की शासनाकडे आहे आणि महाराष्ट्र शासनाकडच्या थकबाकीचा प्रस्ताव आता तेरा तारखेला विद्यापीठानं आमच्याकडे पाठवला थकबाकी टप्प्याटप्प्यानं देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे विद्यार्थ्यांची जी सगळ्यात उत्सुकता मोठी आहे परीक्षा ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे तर यावेळी विद्यार्थ्यांना ऑप्शन देण्यात आलेला आहे ज्या वर्षात होता की त्यांना जर ऑफलाईन आवश्यक वाटत असेल तर त्यांनी ऑफलाईन एक्झाम दिली आणि त्यांना ऑनलाईन जर परीक्षा द्यायची असेल तर ऑनलाईनचा देखील पर्याय पुणे विद्यापीठाने देखील उभा ठेवलेला आहे तशा पद्धतीचे परिपत्रके देखील विद्यापीठांना काढलेली आहे आणि म्हणून आजचा जो कार्यक्रम आपला जो होता त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अजून एक आपल्याला सांगितली पाहिजे की कालपर्वापासून या कार्यक्रमावर काही शंका उपस्थित केल्या जातात की कार्यक्रम विद्यापीठांच्या पैशाने होते हा कार्यक्रम अन्य कोणाच्या पैशाने होते खरं मुंबईमध्ये सुरू झाले पण त्याचा खुलासा करणं गरजेचं आहे मुंबईचं जरी असलं तरी आजही रजिस्टर माझ्याबरोबर आहे मी सकाळी आल्यानंतर पहिलं रजिस्टरला विचारले की आपण जिथं हा कार्यक्रम घेतलेला आहे त्या कार्यक्रमाच्या खर्चाचं काय कारण आपल्या मार्फत जनतेला देखील कळलं पाहिजे हा कार्यक्रम घेतला होता त्याचे जे पैसे होते यंत्रणा आमची उभी करणार होती परंतु विद्यापीठानं असं आम्हाला सांगितलं की काही दिवसापूर्वी इथं वर्धापन दिनाचा कार्यक्रम झाला त्याच्यानंतर कर्मचाऱ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम झाला तोच मंडळ त्याच खर्चामध्ये विद्यापीठाकडे उतरून विद्यापीठाने विनंती केली की याच मानपामध्ये कार्यक्रम करावा म्हणून त्याच मंडपामध्ये आम्ही कार्यक्रम केलेला आहे मला असं वाटतं की त्या मंडपाला पैसे द्यावे लागणार नाहीत अशी माहिती मला राहिला मुंबईचा विरोधाला विरोध करण्यापेक्षा पुण्याचे जे खासदार साहेब आहेत गिरीश बापट साहेबांचा आदर्श अधिकारी घेतला पाहिजे आज गिरीश बापट साहेब स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी जे भाषण केलं ते आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे त्यांनी असं सांगितलं की माझ्या राजकीय कार्यक्रम करू शकतात महाविकास आघाडी पहिल्यांदा त्यांना देखील की त्यांची त्यांची कोणाची काही शंका असेल त्यांची आपण दूर करावी आणि म्हणून मुंबईच्या बाबतीमध्ये सांगतो की मुंबईच्या बाबतीमध्ये देखील जे काही आरोप प्रत्यारोप केले जातात की विद्यापीठाच्या खर्चानं आम्ही कार्यक्रम करतोय तर विद्यापीठाच्या मुंबई विद्यापीठ असेल किंवा एस एन डी टी विद्यापीठ असेल या दोघांच्याही एक रुपया देखील न घेता एक रुपयाचा खर्च त्यांना न देता हे दोन्ही विद्यापीठांचा कार्यक्रम आम्ही बावीस तारखेला मळळीमध्ये झालेला आणि पुढे जाऊन जर अजून कुणाला केल्यासाठी असेल की तिथल्या मोठ्या हॉलचं भाडं कुणी पडलं आजपर्यंत मी सांगितलं नव्हतं परंतु समोरच्याने मला सांगण्याला भाग पाडलं मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं भाडी असतात सर्वसामान्य कोणी देऊ शकत नाही आणि म्हणून ज्या हॉलमध्ये भाडं आहे ते भाडं मी आमदार असल्यामुळं रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाच्या निवडून दिल्यामुळं जे मला मानधन मिळतं त्या मानधनातून तीन लाख चोवीस हजार रुपये मी भरलेले आहेत हे देखील मला विरोधकांना सांगितलं पाहिजे त्याला जर असं वाटत असेल की आम्ही विद्यापीठाकडनं पैसे घेऊन भाडं भरतोय किंवा अन्य मराकडं घेऊन भाडं भरतोय तर त्याचे रिसीट देखील माझ्याकडे आहे आणि ज्यांना आवश्यक वाटत असेल निश्चित त्यांनी माझ्याकडे घेऊन जाईल त्याच्यामुळं हा जो कार्यक्रम आहे हा विद्यार्थ्यांसाठी आहे विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी आहे आमच्या प्राचार्यांसाठी आहे प्राध्यापकांसाठी आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आहे आणि प्रलंबित चार पाच पाच वर्षापूर्वीचे जर प्रश्न सुटणार असतील आणि त्याच्यानंतर राष्ट्रीय फायदा नाही पण पुण्य जर आम्हाला मिळणार असेल तर पुण्य मिळवण्यासाठी घेतलेला कार्यक्रम आहे आणि याचं कौतुक स्वतः गिरीश बापट साहेबांनी महाविकास आघाडीचं केलं आहे त्याबद्दल मनापासून त्यांना देखील आणि आजच्या आजच्या कार्यक्रमाचं तर आज सकाळी ज्या मी या कार्यक्रमाला आलो त्यावेळी मला एका तत्वावर नोकरी पाहिजे असं माझ्या मुलाची आई भेटली सांगितलं की पाच सहा वर्ष झाली माझ्या मुलाला आज नोकरी मिळू शकलेली नाही आणि ती सकाळी दुःखापत्र ठरते परंतु आता ज्यावेळी कार्यक्रम झाला आणि मी इकडे यायला निघालो ते तिच्या डोळ्यामध्ये आनंद असतो होते तिने सांगितलं की माझ्या मुलाला नोकरी मिळाली त्या मुलाला नोकरी देऊन हा मी पालो आणि एवढंच समाधान आहे हे म्हणून मिळालं ते पाच झाले विरोधकांकडे लक्ष देण्याची काही आवश्यकता नाही इथल्या खेड्यामधूनचा एक फार मोठा प्रश्न होता रोल बॉल कॉम्पिटिशन त्याचं मॉडेल पुण्यानं तयार केलं आणि पु ते जगाला शिकाव म्हणजे मला आपल्या सगळ्या आता सांगितलं की चायनामध्ये असेल त्याच्यानंतर यू एसमध्ये असेल यू केमध्ये असेल हा खेळ मोठ्या पद्धतीने खेळला जातो आणि परराज्यातल्या युनिव्हर्सिटीमध्ये देखील त्याला मोठी मागणी आहे म्हणून तो सिलेबसमध्ये गेली अकरा वर्ष पुण्यात ही सगळी स्पोर्ट्समो लोक हा प्रकार युनिव्हर्सिटीमध्ये घ्यावा यासाठी प्रयत्न करत होते ती तक्रार सकाळी आम्हाला प्राप्त झाली आणि ती आम्हाला योग्य आहे म्हणून आम्ही विद्यापीठाला निर्देश दिले आज हा खेळ विद्यापीठाच्या क्रीडा अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केला पत्र विद्यापीठाला के आज त्यांना सगळ्याच पोहोचवलं मग आता कार्यक्रम चांगला आहे की पाहिजे आहे असं त्यांनी ठेवलं पाहिजे आजपर्यंत ग्रंथालयाच्या आमच्या कर्मचाऱ्यांना साधा आयडेंटिटी कार्ड आयडी नव्हतो आय डी प्रूफ नव्हतो आज महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांचा सन्मान करून त्यांना देतो आजपर्यंत त्यांचा पगार ऑनलाईन जात होता आज त्यांचा पगार ऑनलाईन चालू होता आणि म्हणून मला असं वाटतं की चांगले निर्णय घेतले त्याचं स्वागत आणि कौतुक देखील केलं पाहिजे स्पर्धा परीक्षांच्या बाबत देखील फार मोठा निर्णय आम्ही या पुणे जिल्ह्यासाठी करणार आहोत त्या संदर्भात सविस्तर चर्चा देखील कशा पद्धतीनं दे अजून अपग्रेड करायचं त्याचा विनिमय देखील सुरू आहे ज्ञानेश्वर मुळे जे राष्ट्रीय कमिटीवर काम करत आहेत ते त्या समितीचे अध्यक्ष आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीमध्ये सकारात्मक विचार करून पुढे जाण्याचा निर्णय महाविकास आघाडीने घेतला आता पातळीवर अशी अर्धी लागत राहते अर्ध वारंवार साधत राहते पुढच्या काळात तुमच्यावर पुन्हा अशी एकदा नामुष्की येऊ नये प्रत्येक विद्यापीठामध्ये मंत्रालया प्रश्न ते तेव्हा अर्ज निकाली काढला घेत म्हणून तुम्हाला हा कार्यक्रम घ्यावा लागला आहे त्यांनी जर अर्ज निकाली काढले असेल तर तुम्हाला ही कार्यक्रम घ्यायची वाली नसती भविष्यामध्ये अशी काय आपण काल वृद्ध कार्यक्रम आपला असणार आहे का की अर्ज निकाली पडली पाहिजे तो प्रयत्न झाला नाही पाहिजे म्हणून तेव्हा हमी कायदा आपण जर आलो असं असताना जर काम होतं नसतील तर मग कार्यक्रम घ्यावे लागतात एक पहिली गोष्ट याच्यापूर्वी असा कार्यक्रम झाला का इतकी सरकार आली कार्यक्रम झाला का कुठंतरी नेत्याने सांगितलेला आदेश किंवा नेत्याने ने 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 केलेली कि सूचना म्हणून मुख्यमंत्री मोदींनी प्रत्येक तक्रारीला सांगितलं की ती प्रलंबित प्रकरण आहे त्याचा निपटारा प्रत्येक मंत्रालयात झाला नाही आजपर्यंत का झालं नाही त्याला मला जायचं पण मला असं वाटतं की काम झालं नाही जो आता आपण कायद्याच्या तुम्ही याच्या बाबतीमध्ये होता मी सहा सात विद्यापीठामध्ये जाऊन आल्यानंतर सगळ्यात जास्त तक्रारी ज्या सहसंचालकाच्या होत्या त्या सहसंचालकाची डिपार्टमेंटची इन्क्वायरी लावून बाहेर पडतो मला असं वाटतं की आमचे सहसंचालक असतील संचालक असतील आमचे प्रधान सचिव असतील ते लोकांची कामं करण्यासाठी प्रयत्न करतील कदाचित त्यांच्या नजर एस नजर असेल शकतो ना मी पडली नसेल दोन दोन चार चार वर्ष अर्जावर तर त्यांना वेळ मिळाला नसेल एवढे ते बिझी असतील त्याला मी क्रिटिसाईज करत नाही पण याच्यानंतर चालणार नाही ही भावना अधिकाऱ्यांमध्ये रुजावी यासाठी माझा दौरा आहे आणि लागू नाही भविष्यामध्ये एक हजार अर्ज परत राहिले आमच्या लोकांनी केली नाही आणि मला परत फिरण्याची वेळ अति जन्मेसाठी मिळणार आहे पण अधिकाऱ्यांना मी ऑलरेडी सही आहे की जे प्रकरण थांबवण्याचा प्रकार जर जाणीव पुरवत असेल तर तो महाराष्ट्र संस्थाकडनं सहन केला जाणार नाही आणि म्हणून अनेक ठिकाणी या सगळ्या चौकशीला अनेक अधिकारांना सामोरं जावा सर मास्तर एक विषय आहे सध्या त्यांनी जे ऑनलाईन क्लासेस सुरू केलेत पण बऱ्याच मुलांना

जास्तीत जास्त अजून वसतिगृह देण्याचा मानस आहे विद्यापीठाला देखील जागा देण्याच्या पण मला असं वाटतं की वस्तिगृह सुरू करण्याच्या संदर्भामध्ये थोडं आम्हाला पुढं जावं लागेल कारण काही वस्तिगृह अजूनही क्वारंटाईन सेंटर आहे काही वसतिगृहांमध्ये अजूनही युजीसीचं म्हणणं असं की चार विद्यार्थी जर एका रूममध्ये राहत असतील तर एकाच विद्यार्थी किंवा विद्यार्थ्यांना ठेवलं पाहिजे तर हे सगळं विद्यापीठाला किंवा त्या महाविद्यालयाला शक्य होणार नाही का याचा विचार करूनच ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि पंधरा दिवसांपूर्वी ज्यावेळी मी सांगितलं की पंधरा तारखेपासून ही महाविद्यालय सुरू होतील पण पंधरा दिवसांपूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये जरा फरक पडलेला आणि म्हणून त्या दिवशी पण मी जबाबदारी असं सांगितलं होतं की त्या ठिकाणची परिस्थिती ही जिल्हाधिकाऱ्यांना माहिती असते तिथल्या कमिशनरना माहिती असते त्याच्यामुळे कुलगुरूंनी त्यांच्याशी चर्चा करून तिथल्या संबंधित यंत्रणा कशा हाकायच्या या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा आणि एखाद्या ठिकाणी कंटेनमेंट झोन झाला तर तिथं काय आपण कॉलेज चालू शकत करू शकत नाही त्याच्यामुळे त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विचारावा आणि निर्णय घ्यावा या सूचना आज देखील आपण आता संस्कृत भाषेच्या संदर्भातील केंद्र सुरू करण्यासंदर्भातील निर्णय जाहीर केला पण मराठी भाषा भाषा संपूर्ण निर्मितीची प्रक्रिया सर्व विद्यापीठांमध्ये आता सुरू आहे तर मराठी भाषेसाठीच विद्यापीठ पुणे विद्यापीठाची स्थापना झाली होती पण आजही इथल्या विभागाचं जी परिस्थिती पाहिली तर ती दयनीय आहे स्वतंत्र मराठा मराठी भाषा संकुल इथे निर्माण होऊ शकतं का इतर राज विद्यापीठांमध्ये या संदर्भात विचार केले मागच्या वेळी आपण म्हणाल आहात की मराठी भाषा मंत्री जे आहेत त्यांची आपण बैठक लावून या संदर्भात निर्णय घेऊ या संदर्भात पुढे काय होणार आहे आपलं एक म्हणणं बरोबर आहे की या विद्यापीठाची स्थापना करण्यामागचा संकल्प हा होता की मराठी भाषेचं वृद्धीकरण झालं पाहिजे त्याच्यावर फार मोठं रिसर्च झालं पाहिजे आणि पुण्यातनं हे व्हावं अशा पद्धतीची सगळी नसला परंतु ठीक आहे त्या परवा ज्यावेळेस मी पुण्याच्या दौऱ्यात दो देखील सांगितलं की देसाई साहेबांची मी चर्चा नक्कीच करेल परंतु या विद्यापीठाच्या मॅनेजमेंट बरोबर देखील एक सविस्तर बैठक घेऊन नक्की कशा पद्धतीने समजून तयार करायचं या संदर्भातला आराखडा जर विद्यापीठानं तयार केला तर इथल्या पालकमंत्र्यांशी बोलून पण डी पी सी मधनं असेल

त्यांनी माझ्याशी आधी चर्चा केली की या संदर्भात आपण कुठल्या गेलो तर चालेल का दोन मतप्रवाह आहे आता बारावीचा अभ्यास विद्यार्थी करतायत की नाही याच्यावर मी बोलणं ना, योग्य नाही पण ते सीएटी कडे वळत आहेत बारावीचा पण अभ्यास झाला पाहिजे आणि सीईटीचा पण अभ्यास झाला पाहिजे आणि ते एकच परीक्षा असलं पाहिजे असा जर भविष्यामध्ये आम्हाला फॉर्म्युला बनवता आला तर नक्की त्याचा आम्ही विचार सर याच्यामध्ये एक अजून प्रश्न आता पंधरा तारखेपासून शाळा कॉलेजेस सुरू झालेले आहेत दुसरीकडे आपण बघतो की केसेस पण वाढत आहेत तर त्याच्यावर आपण काय म्हणजे पुणे जाऊन वाढले पुणे इतर काय या बद्दलचं धोरण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेबांनी जाहीर केलेलं आहे शेवटी जर हा आकडा वाढत राहिला तर प्रिकॉशन म्हणून काय निर्णय घ्यायचे ते अधिकार कृषी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत त्या परिस्थितीवर निर्णय घेतील

सातव्यापेतील आयोगाचं सुद्धा पेमेंट मिळालं नाही सातव्यापेतील आयोग चालू असतो नाही तर अशा अनेक विद्या विद्यापीठांच्या हा समस्या आहे तर याच्यावरती असं काही धोरण किंवा काही आहे मॅडम याच्याकडे धोरण ऑलरेडी आहे मी सुरुवातीलाच आल्यानंतर मिटिंगमध्ये असं सांगितलं की ज्यावेळी आपण पेन्शन चालू करतो शासनानं ऑलरेडी सांगितलेलं आहे की सहा महिन्या अगोदरपासून त्याचे प्रोसेस सुरू करा आणि ज्यावेळेस तो रिटायर्ड होईल किंवा होईल त्याच दिवशी त्याचे काही डिव्हिजन करून टाकतो दुर्दैवाने ही यंत्रणा सक्षम करण्यामध्ये आहोत योग्य नाही पण हा देखील डायरेक्टर कडे येणारा जो वेळ आहे तो देखील कमी झाला पाहिजे आणि आमच्या जॉईंट पण सांगितले की तुमच्याकडनं आमच्याकडे येणारा जो प्रस्ताव आहे तो वर्षानं यायला पाहिजे असं मागण्या एका मिनिटात पण येऊ शकतो मेलवर तशी यंत्रणा आम्ही करणार आहोत त्या पद्धतीचे निर्देश

माहिती दिली पण सी एच पी भरती संदर्भ पूर्ण उच्च शिक्षण विभागाकडनं सीएन च्या भरती संदर्भात प्रस्ताव देऊन आठ महिने म्हणते तो प्रस्ताव आपल्याच कडे प्रति आणि या संदर्भात ते होणार कोविड मुळे भरती करत नाही हा चार बाधित करतो म्हणून आम्ही शब्दा मार्फत निर्णय घेतलाय की मागच्या वर्षी ज्या नियुक्त झालेल्या आहेत त्या जर योग्य असतील त्या वर्षभरात त्या कार्य करण्याचे करण्याचा निर्णय आणि जे आज त्या उद्या आमचा निघतोय त्याच्यामुळे तासिका तत्वावर काम करण्यात लोकांना काही बाधा निर्माण होणार नाही पण तासिकेवर काम करण्यापेक्षा त्यांना मानधन देता येईल का मंत्री हा देखील निर्णय करण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही आहोत आणि ती देखील फाईल होतो प्राचार्य भरती संग्रह दोनशे पन्ना भरती करना आदेश देते पण जो आता दोनशे साठ पदांचा भरतीचा आदेश निघालेला आहे त्याच्यामध्ये कुठली दोनशे साठ पदं भरायची आहे कधीपासूनची जी भरायची आहे मुलाखती कधी कशा घ्यायच्या याबाबत काही स्पष्टता नाही आहे म्हणून आदेश म्हणून पण सगळी प्रक्रिया ठप्प आहे तर याबाबत आपलं काय म्हणतो मला असं वाटतं की प्राचार्यांची भरण्याचा जो काय क्रायटेरिया आहे तो अगदी ठरलेला आहे त्याच्यात कुठेही बदल केलेला नाही फक्त हे भरत असताना किती भरावी याच्यावर आपल्याला बंधन आहे

फक्त सरकारने सांगितलं त्यामुळे पुन्हा राज्यपाल आणि राज्य सरकार हा संघर्ष मला असं वाटत नाही की राज्यपाल आणि महाविकास आघाडी संघर्ष आहे राज्यपाल महोदयांचा अनुभव मोठा असल्यामुळे ते लोकशाहीला आलो आम्हाला काही मदत देत असतात आणि महाविकास आघाडीचं सरकार देखील लोकशाहीला आलो शकून त्यांना मदत व्यवहार चालतो म्हणजे ही लोकशाही आहे का सगळी लोकशाही आणि माझा आणि त्यांचा संबंध एवढा तिकडचा आहे आहे एक वर्षभरामध्ये आपण बघितलं असं की माझ्या या डिपार्टमेंट ची कुलपती असल्यामुळं माझा त्यांचा अतिशय जवळचा संपर्क येतो आणि मंत्रिमंडळात महाविकास आघाडीमधला सगळ्यात लाडका प्रति जर त्यांचा कोण असेल तर राजकीय कोठात नाही मी या छाप्याचा मध्ये म्हणून त्यांचा लढत आहे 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 नक्की मला असं वाटत नाही की सेना उच्च तंत्र शिक्षण विभागामध्ये भूमिका बजावते आणि युवा युवासेने पुढाकार घेऊन जर विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवले तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काय आहे असं मला वाटत नाही ज्या पक्षाची सत्ता आहे त्या पक्षाकडनं काम करून घेणं ही त्या पक्षाची एक यंत्रणा असते आणि म्हणून मला असं वाटतं की युवा युवासेने एखादं पत्र मला दिलं आणि मी युवासेनेच काम केलं त्याच्यामध्ये फार मोठं काही नुकसान करतोय मी कुणाचं ऐकून काम करतो असो मला असं वाटतं की हा प्रश्न म्हणजे मी न्यू हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या पालकांना जर विचारला तर मला असं वाटतं की त्याचं उत्तर पडत नाही जी काय पत्र युवासेनेची मागणी ही पालकांची मागणी होती पालकांच्या मनातली मागणी होती विद्यार्थ्यांच्या मनातली मागणी होती त्यामुळे यांचं उत्तर पालक चालल्यापर्यंत